इथं आता आमचे विकास आघाडीचे बरेच कार्यकर्ते आलेले आहेत. काय भैया, आज तुम्ही तुला उभा राहायचंय का? तर ठीक आहे, आता विधानसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळेस राजकीय भूमिका होईल. अजून काय काय होतंय, काय चर्चा होती त्याची अजून आज इथं काय भाष्य करायची गरज नाही. विष्णूला कान टोकरून ऐकतो मी काय बोलतोय ती. किंवा विष्णू जाधव हात वर कर जरा. त्यामुळं अजून होईल काय चर्चा होईल त्याप्रमाणे नंतर आपण आपण ठरवू काय करायचंय. थोड्याशा निवडणुका कदाचित महिनाभर पुढे जातील का काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या ज्या भावना आहेत त्याच कार्यकर्त्याच्या भावना आहेत. तुम्ही आम्ही काय करतो हे सगळे वरची नेते मंडळी बघतात. त्यामुळे त्याच्याबद्दल आज काय इथं भाष्य करावं अशी काही गरज नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये जे आहे, शेवटी जनता श्रेष्ठ आहे मी या मताचा आहे. जनतेच्या मनात काय असतं, आता पूर्वीचा काळ वेगळा होता, गावात एक बैठक झाली की ठरलं की सगळी मतं द्यायची. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. आता घराघरामध्ये चर्चा होती मतदान कुणाला करायचं. त्यामुळे आता सगळ्यांच्या मनात काय आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय काय तुमच्या मनात आहे, फक्त तुम्ही बोलून दाखवू शकता, मला बोलता येत नाही. बरोबर आहे का? त्यामुळं बोलू का?
Indapur तालुका विकास आघाडीचा, Indapur तालुका विकास आघाडीचा.
लक्षात आहे माझ्या.